येड लागायची बारी तुम्हाला. काय असतं का त्या मोबाईल मध्ये सारखं पूजा?
हा दाजी.
हा दाजी, सारखा तो 24 तास मोबाईल मोबाईल. इकडं दाजीचा ऊस बघायचा, दाजी सांगायचं काय कमी जास्त. कस काय ऊस आहे? हा,
चांगलं आहे की ऊस तुमचा.
अख्खा येडा करू करू कटाळले का नाही?
हा.
हा मग इथपासून ते खालच्या पारच्या तळ्या नदीच्या कडापर्यंत आपलाच ऊस आहे.
माये पाय दुखायला लागले दादा. हा, आपलाच ऊस आहे. माई ताई मरली ना काम करू करू सगळ्या रानात.
हा लय काम करते बघ, पसरले असं घरी.
हा, बसातल्या.
एखाद्या मध्ये आपला नवरा गेलाय, बहीण गेली, पाणी भाकर काहीतरी मागून घेऊन यायचं.
हा,
बसले असन घरी, झोपले असन. हा
तिला म्हणलेलं मला न्यायला ये, काय माहिती कशी आहे ती, मला तर ना भीतीच वाटते या बांधणी जायच्यात.
हा मी नाही होतो, मी आहे की.
कशाला तुम्ही हे तर रानात काम आहे ना तुम्हाला.